पवारांच्या कुटुंबामध्ये आता आणखी एक काका पुतणे येत्या काळामध्ये आमने सामने दिसणार आहेत. ajit pawar यांचे सख्खे पुतणे yugendra pawar येत्या काळामध्ये sharad पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सक्रिय होण्याचे संकेत मिळतात. बारामती पक्ष कार्यालयाला युगेंद्र यांनी भेट दिली. sharad पवारांनी दिलेले संकेत आणि यामुळे नवा काका पुतण्या संघर्ष पाहायला मिळणार आहे. बघूया.
मी आहे ना, घरातलाच आहे ना. वरिष्ठ म्हणत होते की सुप्रियाला अध्यक्ष करा, सुप्रियाला केलं का अजित झाला का, एकच आहे ना. जर तुम्ही घर एक समजता तर मी अनंतराव पवारांच्या पोटी आलो म्हणून मला अध्यक्ष नको का? आता कुणाच्या पोटी कुणाला कुणी यायचं काय माझ्या हातात आहे? त्याच्यामुळं हे जे काही चाललंय त्यामध्ये जरी माझ्या बाकीच्या परिवारांनी मला एकटं पाडलं तरी बारामतीकरांनी मात्र मला एकटं पाडू नये एवढीच विनंती करतो.
राष्ट्रवादी अजित पवारांचीच हा निर्णय विधानसभा अध्यक्षांनी दिल्यानंतर दुसऱ्याच दिवशी बारामतीत बोलताना अजित पवारांनी ही खंत व्यक्त केली होती.
मी आहे ना, घरातलाच आहे ना. वरिष्ठ म्हणत होते की सुप्रियाला अध्यक्ष करा, सुप्रियाला केलं का अजित झाला का, एकच आहे ना.
यातच ajit pawar यांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांचे पुत्र आणि अजित पवारांचे सख्खे पुतणे yugendra pawar बारामती लोकसभा प्रचारात sharad pawar आणि सुप्रिया सुळेंसोबत दिसतील हे स्पष्ट झालंय. yugendra pawar यांनी बुधवारी बारामतीत sharad पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यालयाला भेट दिली. यावेळी राजकारणात उतरण्याचे संकेत yugendra pawar यांनी दिले.
मी सगळ्यांशी भेटत असतो आणि मी म्हणजे ग्राउंड लेवलपासून मी काम करत आलो आहे आणि जर उद्या वरती जायचं असेल तर मग ग्राउंड लेवलचा अनुभव हा खूप महत्त्वाचा आहे असं माझं मत आहे.
बारामतीत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार यांच्यात लढत होण्याची जोरदार चर्चा आहे. घरातच होणाऱ्या संभाव्य लढतीसंदर्भात युगेंद्र पवारांनी कोणती सूचक प्रतिक्रिया दिली आहे, तुम्हीच ऐका.
अजून उमेदवार ठरलेले नाही आहेत, त्याच्यामुळे ठरल्यावर आपण बोलू.
दोघांचे पण रथ विकासाचा तालुक्यामध्ये फिरू लागले, त्यामुळे दोन्ही उमेदवार असले तर
पण रथ आहे आता, पण उमेदवार अजून ठरले नाहीत ना.
जर ठरले तर तुम्ही कशा पद्धतीने?
जर ठरले तर बघू.
आई वडील या संघर्षात आपल्या पाठीशी असतील असं सांगतानाच ajit pawar कुटुंबात एकटे पडलेले नाहीत असंही युगेंद्र पवारांनी स्पष्ट केलंय.
शेवटी आई वडील आहेत, त्याच्यामुळे त्या नात्याने ते नेहमी मला सपोर्ट करतील, नेहमी ते माझ्या पाठीशी राहतील. आणि साहजिक आहे ना, कुठलेही आई वडील तसेच मुलांना सपोर्ट करत असतात. मला नाही वाटत की म्हणजे कुटुंब फुटलंय किंवा त्यांना एकटं पाडलं गेलंय. म्हणजे आज माझे आई वडील, असं मला नाही वाटत की त्यांना काही एकटं पाडलं गेलं, असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे माझ्यासाठी कुटुंब एकच आहे. शेवटी हे कुटुंब वेगळं ठेवलं पाहिजे, राजकारण वेगळं ठेवलं पाहिजे. त्यामुळे मी मी तरी ते मानत नाही.
मेळाव्यामध्ये.
मुंबई, पुणे आणि परदेशात शिक्षण घेतलेले युगेंद्र पवार आता शरद पवारांसोबत असतील असे स्पष्ट संकेत मिळत आहेत. बघूया कोण आहेत युगेंद्र पवार. ajit pawar यांचे बंधू श्रीनिवास आणि शर्मिला पवार यांचे ते पुत्र आहेत. श्रीनिवास पवार हे बारामतीत गेली अनेक वर्ष कुस्तीगीर संघाच्या कामात व्यस्त असतात. ही जबाबदारी आता युगेंद्र यांच्याकडे आहे. शर्मिला पवार या शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून कार्यरत आहेत. शर्मिला पवार यांना मानणारा बारामती इंदापूर तालुक्यात स्वतंत्र गट आहे. युगेंद्र यांच्याकडे शरयू ॲग्रोच्या CEO पदाचीही जबाबदारी आहे. युगेंद्र हे विद्या प्रतिष्ठानचे खजिनदार आहेत. याशिवाय व्यावसायिक जबाबदाऱ्याही सांभाळतात. अजित पवारांच्या पहिल्या बंडावेळी श्रीनिवास पवार यांच्याकडून मध्यस्थी करण्यात आली होती. सोशल मीडियावर sharad pawar यांची भूमिका ते जनतेसमोर मांडतात. कोल्हापूर दौऱ्यावर असलेल्या शरद पवारांनीही युगेंद्र राजकारणात येत असतील तर काम करण्याचं स्वातंत्र्य असल्याचं म्हटलंय.
आणि आधी ते राजकारणात होते हेच मला माहिती. व्यावसायिक आहेत, त्यांचा स्वतःचा मोठा व्यवसाय ते करतात. ते अजितदादांच्यापेक्षा धाकटे भाऊ जे आहेत त्यांचं नाव श्रीनिवास, त्यांचे चिरंजीव अमेरिकेतून शिकून आलेले आणि राजकारणात नसतात. कुणी एखादी भूमिका घेतली तर त्या भूमिकेच्या संबंधी वेगळं मत व्यक्त करायचं कारण काय? कुठेही त्यांना काम करायची इच्छा असेल तर अधिकार आहे.
येत्या काळात सुप्रिया सुळेंच्या खासदारकीच्या प्रचारात युगेंद्र असतील हे स्पष्ट झालंय. बारामती ॲग्रोचा कारभार सांभाळणारे आमदार रोहित पवार हे बंडानंतर sharad pawar यांच्या सोबतच आहेत. रोहित पवार सध्या अजित पवारांवर जाहीरपणे टीका करताना दिसत आहेत. अहमदनगरमध्ये रोहित पवारांनी बैलाकडे पाहून प्रामाणिकपणा शिकावा असा टोला अजित पवारांना लगावलाय. तर अजित पवारांची जागा रोहित पवारांना पक्षात लवकरच मिळेल असं प्रत्युत्तर हसन मुश्रीफांनी त्यांना दिलंय.
बैलाकडे बघितल्यानंतर प्रामाणिक कसं राहावं हे आपल्याला कळतं. आपल्याला मालक म्हणजे मालक त्या बैलाला वाढवतो, काळजी घेतो, लहानपणीपासून वाढवतो. तो बैल त्या मालकाला कधी विसरत नाही. आपल्या काकाला आपण कधी विसरत नाही. अलीकडच्या काळामध्ये काही लोक ते विसरून जातात.
रोहित पवारांना अजितदादांवर टीका केली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की बैलाकडे पाहून प्रामाणिक कसं राहावं हे कळतं. बैल लहानाचा मोठा मालक बैलाला करतो आणि त्यानंतर बैल आपलं ते जे उपकार आहे ते कायम कधीही विसरत नाही. जो मालक बैलाला लहानाचा मोठा करतो तो मालकाला कधीच विसरत नाही.
ठीक आहे, ते अजितदादांची जागा घेण्यासाठी फार उत्सुक होते, आता ते प्रयत्न करतायत.
Yugendra Pawar यांच्या निमित्तानं काका पुतणे नातं, पवार कुटुंब यांच्यावर राजकीय प्रतिक्रिया व्यक्त होत आहे.
कुटुंबाचे कधी कधी विषय असे होत असतात, महत्वाकांक्षेनं होत असतात, परंतु खरं म्हणजे चर्चेनं यानं मार्ग काढत गेलं पाहिजे.
बघा, काका पुतण्यांची जर लढाई असेल तर ती अजितदादांनी लढाई कधीही केलेली नाही आहे. अजितदादांची एवढी बदनामी झाल्यानंतर सुद्धा अजितदादांनी ती बदनामी स्वतःवर घेतली. बाकी कुटुंबामध्ये जो ते काकांचा मान ठेवतात तो आम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे आणि तो मान पवारसाहेबांचा महाराष्ट्रातली प्रत्येक व्यक्ती ठेवते. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की याच्यामध्ये आम्ही बाहेरच्या लोकांनी न पडलेलं चांगलं आहे.
युगेंद्र पवार राजकारणात सक्रिय होणार असल्यामुळं आणखी एक पवार कुटुंबातील व्यक्ती राजकारणामध्ये सक्रिय होणार आहे. 2018 साली शरद पवारांनी केलेल्या कोकणच्या दौऱ्यात त्यांच्यासोबत पवारांची नवी पिढी होती. त्याची चर्चाही यावेळी चांगलीच झाली होती. त्यात रोहित पवार, पार्थ पवार, युगेंद्र पवार हेही सहभागी होते. आता ही सगळीच पिढी राजकारणात येताना दिसतीये.
बारामतीच्या राजकारणात यामुळे पवार घराण्यातील एक आणखीन तरुण चेहरा येईल आणि पवार घराण्यातील ही जी राजकीय वर्चस्वाची लढाई आहे ती आणखी तीव्र आणि धारदार होईल, असेच युगेंद्र पवारांच्या राजकारणातील प्रवेशाने जाणवते.
लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पवार कुटुंबातील बहुतांश लोक sharad pawar गटाकडून सक्रिय होऊ लागले. ajit pawar यांच्यासोबत त्यांचा परिवार सोडला तर कुटुंबातील अन्य लोक नसतील असं सध्या तरी दिसतंय. एकूणच बारामतीची निवडणूक पवार कुटुंब आणि राज्यासाठीही चुरशीची होणार हे निश्चित. शेखर पाटीलसह जयकुमार जाधव, pudhari news, बारामती.